नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला गाडी पिकअपसाठी कॉल आलेला आहे. गाडी आपल्या गॅरेजपासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या विळद या गावात गाडी चैन तुटल्यामुळे गाडी लॉक झालेली आहे. तर आपण गाडी रिसीव्ह करण्यासाठी जात आहोत. आपण पाहू शकता, हा केडगाव ते विळद हा बायपास रोड आहे, बायपास हायवे आहे. या बायपास रोडने आपण शिर्डी रोड विळद या ठिकाणी चाललेलो आहो. अशा प्रकारे आपण पाहू शकता सुंदर असे दृश्य. यानंतर आपण विळद घाट जाण्यासाठी आपण विळद घाटातील सर्कलमध्ये बायपास सर्कल या ठिकाणी आलेलो आहोत. अशा प्रकारे आपण हा पाहू शकता सर्कल. यानंतर आपण शिर्डी मनमाड हायवेच्या दिशेने विळद गावाकडे चाललेलो आहोत. अशा प्रकारे आपण शिर्डी मनमाड हायवे आपण विळद या गावाजवळ पोहोचलेले आहोत. अशा प्रकारे आपण हॉटेल जय माता दी समोर आलेलो आहोत. या ठिकाणी गाडी लावण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता Yamaha R15 version 3 model. गाडी चैन लॉक झाल्यामुळे गाडी लॉक झालेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता कंडिशन, चैन पूर्णपणे लूज झालेली आहे. अशा प्रकारे गाडीची चैन लूज होऊन पुढील स्पॉकेटमध्ये चैन गुंतलेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता चैन कशा प्रकारे स्पॉकेटच्या आतील बाजूस लॉक झालेली आहे. चैन लॉक झाली आहे, त्याचबरोबर चैनने स्पॉकेट कव्हरही तुटलेले आहे. अशा प्रकारे आपण आता पुढील स्पॉकेट आपल्याला पूर्ण खोलावे लागेल. अशा प्रकारे आपण आडचा बोल्ट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण आडचा बोल्ट खोलून स्पॉकेटवरील लॉक काढून घेऊया. अशा प्रकारे आपण स्पॉकेट लॉक काढून घेऊया. चेन लॉक झाल्यामुळे स्पॉकेट लॉक झालेले आहे, यामुळे लॉक खोलणे आपल्याला अवघड होत आहे. अशा प्रकारे आपण लॉक खोलून घेऊया आणि चेन बाजूला काढून घेऊया. आपण पाहू शकता आतल्या बाजूला चेनमुळे इंजन केसिंग घासलेली आहे. अशा प्रकारे आतील बाजूस घासलेली आहे, आपण पाहू शकता. यानंतर आपण पुढील चेन स्पॉकेट लावून घेऊया. अशा प्रकारे आपण व्यवस्थित पुढील स्पॉकेट लावून घेऊया. पुढील पॉकेट लावल्यानंतर आपण लॉक लावून घेऊया. अशा प्रकारे आपण स्पॉकेट लॉक लावून घेऊया. स्पॉकेट लॉक लावल्यानंतर आपण त्याचा 8 नंबरचा नट लावून घेऊया, लॉक नट लावून घेऊया.
अशा प्रकारे स्पॉकेट लॉक लावूया. यानंतर आपण नट लावूया. अशा प्रकारे आपण 8 नंबरचा बोल्ट लावून घेऊया. अशा प्रकारे आपण पुढील पॉकेट फिट केलेले आहे. यानंतर आपण चैन कंडिशन पाहूया. चैन कंडिशन अशीच लूज असल्यामुळे आपल्याला चैन ॲडजस्टमेंट करावं लागेल, चैन सेटिंग करावं लागेल. यासाठी आपण चैन सेटिंग करूया. अशा प्रकारे आपण चैन सेटिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपण चैन टाईट करून घेऊया. अशा प्रकारे आपण चैन पूर्णपणे टाईट केलेली आहे. चैन ॲडजस्टर नट आपण लॉक करून घेऊया. यानंतर आपण इकाड बाजूला असलेला चैन लॉक नट करू. यानंतर आपण व्हील एक्सेल नट टाईट करून घेऊया. अशा प्रकारे आपण चैन लॉक झालेली गाडी रिपेअर केलेली आहे. आपण गाडीची टेस्ट राईड घेतल्यानंतर गाडी कंडिशन ओके आहे. अशा प्रकारे गाडी
झाल्यानंतर आपण आपल्या गॅरेजकडे चाललेलो आहे. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.